नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने विविध मागण्यासाठी काळ्या फिती लावून जाफराबादेत आंदोलन. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने विविध मागण्यासाठी जाफराबाद येथील कृषी कार्यालयात काळ्या फिती लावून कृषी सहाय्यकांनी आंदोलन सुरू केले आहे. यासंबंधीचे निवेदन कृषी सहाय्यक संघटनेचे तालुका अध्यक्ष एकनाथ भोपळे यांनी सहाय्यक अधीक्षक योगेश सपकाळ यांना दिले. यावेळी संघटनेचे सचिव सचिन पवार, जिल्हा प्रतिनिधी रवींद्र मालवी, प्रमोद वायाळ यांच्यासह तालुक्यातील कृषी सहाय्यक उपस्थित होते. संघटनेच्या विविध मागण्या: कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी, सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम करण्यात यावे, कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावा, कृषी सहाय्यकांना कृषी मदतनीस सहकारी देण्यात यावे, कृषी विभागाच्या आकृतीबंधास तात्काळ मंजुरी देण्यात यावी, यासह अन्य मागण्यासाठी महाराष्ट्र राज्यासह जाफराबाद येथील कृषी कार्यालयात कृषी सहाय्यकांनी काळ्या फिती लावून आंदोलन सुरू केले आहे.
विठ्ठल श्रीराम नकोद, तांत्रिक सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, जाफराबाद. आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना यांच्या वतीने आम्ही आमच्या प्रमुख मागण्यासाठी आज काळ्या फिती लावून आंदोलनास सुरुवात करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या जोपर्यंत मागण्या होत नाही, पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं बेमुदत उपोषण चालूच ठेवणार आहोत. तरी आज आम्ही तालुका कृषी अधिकारी संघटना जाफराबाद यांच्या वतीने तालुका कृषी अधिकारी जाफराबाद यांना निवेदन देऊन आज काळ्या फिती लावून आंदोलनाला सुरुवात करत आहोत. तरी शासनास विनंती करतो की शासनाने आमच्या मागण्या मान्य करून कृषी सहाय्यक संघटनेस न्याय देण्यात यावा.